रोहितला निवडून देऊन तुम्ही माझ्या हातात द्या, त्याला नामदार करणं माझं काम आहे. हे विधान आहे कर्जत जामखेडमधील रोहित पवारांच्या सभेतील शरद पवारांचं. अजित पवारांच्या बंडानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात तरुण नेतृत्व आणि आजोबांना खंबीरपणे साथ देणाऱ्या नेत्यांमध्ये रोहित पवारांनी आघाडी घेतली. विशेष म्हणजे त्यांनी बंडानंतर सर्वच नेत्यांना थेट अंगावर घेतलं आणि जवळपास 50,000 कोटींच्या घोटाळ्याची प्रकरणं बाहेर काढली. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांचा आक्रमक चेहरा महाराष्ट्रात चर्चेला येऊ लागला. याच रोहित पवारांनी पक्षाचं कोणतंही पद नसताना यंदाच्या विधानसभेच्या प्रचारात महत्वाची भूमिका पार पाडली आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या असणाऱ्या तब्बल 32 मतदारसंघात सभा गाजवल्या. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये रोहित पवारांचं वजन कुठेतरी वाढल्याचं या माध्यमातून पाहायला मिळतंय आणि याचंच फलितरूप म्हणून रोहित पवारांना राज्यात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता सध्या राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. खरंच रोहित पवारांचं वाढलेलं राजकीय वजन त्यांच्या फायद्याचं आहे का? महाविकास आघाडी सत्तेत आल्यास रोहित पवार खरंच मंत्री होतील का? एकंदर काय असणार आहे रोहित पवारांचं भविष्य, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 2019ची कर्जत जामखेडची विधानसभा निवडणूक चर्चेत आली. याचं कारण म्हणजे अनुभवी आणि मंत्रिपदी विराजमान असणाऱ्या राम शिंदेंना टक्कर देण्यासाठी त्यांच्या विरोधात पवार घराण्यातील रोहित पवार हे उभे ठाकले आणि 2019ला त्यांनी मैदान मारलं. कर्जत जामखेडमध्ये भाजपच्या राम शिंदे यांचं वर्चस्व होतं. 2009 आणि 2014 अशा सलग दोन वेळा इथून आमदार आणि 2014 सालच्या सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या राम शिंदेचा तब्बल 43,000 मतांनी पराभव करत रोहित पवारांनी त्यांची राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यानंतर आघाडी सरकारच्या काळात तरुण नेतृत्व म्हणून रोहित पवारांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि शेतकरी प्रश्न योग्यरित्या हाताळले. 2022ला शिवसेनेत बंड झाल्यानंतर रोहित पवार आक्रमकपणे सरकारच्या विरोधात बाजू मांडताना पाहायला मिळाले. मतदारसंघात MIDCचा मुद्दा महत्वाचा ठरला, कारण आघाडीचं सरकार असताना कर्जत जामखेडमध्ये MIDC आणण्याचं महत्वाचं काम रोहित पवारांनी केलं. याच MIDC वरून रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यात रस्सीखेच आजही सुरूच आहे. रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये MIDC आणली, वेगवेगळ्या योजना आणल्याचा दावा त्यांनी केला. मात्र महायुतीचं सरकार आल्यानंतर ती MIDC ची प्रक्रिया थांबवून राम शिंदे यांनी दुसरीकडेच MIDC नेली. हाच मुद्दा मतदारसंघात केंद्रस्थानी ठरला असला तरी महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर प्रत्येक अधिवेशनात रोहित पवार या मुद्द्यावरून आंदोलन करताना दिसून आले. यामुळे मतदारसंघात नेमकं आम्ही काय करायचं हा गोंधळ मतदारांना असल्याचं पाहायला मिळालं. एवढंच नव्हे तर अजित पवार जेव्हा शरद पवारांची साथ सोडून महायुतीत दाखल झाले तेव्हा रोहित पवार खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला दिसू लागले. युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून रोहित पवार महाराष्ट्रभर फिरत होते, विधानसभेच्या बाहेर आंदोलन देखील करत होते. विधानसभेत अधिवेशनाच्या वेळी प्रकर्षाने आक्रमकपणे परखडपणे भूमिका मांडत होते.
विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी ते लढत होते आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र पाहत होता, त्याच्यावर चर्चा करत होता. मी काही वेळापूर्वीच उल्लेख केला त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांनी महत्वाची भूमिका बजावली. राज्यभरात सभा घेण्याच्या बाबतीत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 32 मतदारसंघात प्रचार करत रोहित पवार ठरले सर्वाधिक प्रचार करणारे पहिल्या टर्मचे आमदार. राज्यात महाविकास आघाडीकडून सभा घेणाऱ्या नेत्यांमध्ये रोहित पवार 7व्या स्थानी आहेत. फक्त एकाच टर्मचा अनुभव असून देखील देवेंद्र फडणवीस, अजित पवार, गिरीश महाजन, हसन मुश्रीफ यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघात रोहित पवारांनी प्रचार केलाय. उल्लेखनीय बाब म्हणजे राज्यात सभा घेणाऱ्या सर्व पक्षीय नेत्यांमध्ये रोहित पवार मात्र अग्रस्थानी दिसले. थोडक्यात काय तर आमदार रोहित पवार यांनी पक्षाचं अधिकृत पद नसताना देखील राज्यातील महत्वाच्या मतदारसंघामध्ये सभा घेतल्या, जो चर्चेचा विषय ठरतोय. रोहित पवार यांच्या मंत्रिपदाबाबत अनिल देशमुख, निलेश लंके, अमोल कोल्हे व स्वतः शरद पवार यांनी हिरवा कंदील दाखवला असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण रोहित पवारांनी फक्त प्रचार नाही केला, तर प्रचारातील मुद्दे आक्रमक आणि महत्वाचे होते. उदाहरण द्यायचं झालं तर विदर्भात घेतलेल्या सभांमध्ये सोयाबीन, कापूस, शेतकरी आत्महत्या या विषयांवरून सरकारला त्यांनी धारेवर धरल्याचं दिसून आलं. मराठवाड्यात देखील सोयाबीन, कापूस सह शेतकऱ्यांचे मुद्दे तर आरक्षण संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना जनरल डायर संबोधत हल्ला केल्याचे ते दिसून आले. उत्तर महाराष्ट्रात कापूस, कांदा आणि उद्योग घोटाळे हे विषय दिसले, तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्याविषयी अधिक मुद्दे त्यांच्या भाषणात दिसले. राज्याची आर्थिक स्थिती, 50,000 कोटींचे भ्रष्टाचार, रखडलेली पदभरती, पेपरफुटी यासारखे विषय प्रामुख्याने त्यांच्या भाषणांमध्ये दिसून आले. तसेच रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय देखील केंद्रस्थानी ठेवला. अशा तरुण, तडफदार आणि पक्षवाढीसाठी महत्वाचं काम करणाऱ्या नेत्यांमध्ये रोहित पवारांचा सहभाग मोलाचा ठरल्याने शरद पवारांनी सांगता सभेत त्यांना नामदार करू असा वादा केलाय. दरम्यान रोहित पवार नामदार होतील का किंवा राज्य पातळीवर त्यांना कोणती मोठी जबाबदारी मिळू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.